स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकामार्फत जुन्नर उपविभागातील फरार आरोपींचा शोध घेत असताना आळेफाटा पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 21/2024 भादवी कलम 461 380 या गुन्ह्यातील आरोपी नामे किरण नावजी जाधव, राहणार भोसरमाळ, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर हा अनेक दिवसांपासून फरार होता. तो आज आणे, तालुका जुन्नर येथे येणार असल्याची गोपनीय माहिती सहाय्यक फौजदार दीपक साबळे, पोलीस हवालदार संदीप वारे, अक्षय नवले या टीमला मिळाल्यानं गुन्हे शाखेच्या या पथकानं सदर ठिकाणी सापळा लावून किरण जाधव यास ताब्यात घेतलं. त्यावेळी त्यांच्याकडे असलेल्या मोटारसायकलबाबत चौकशी केली असता त्याच्या ताब्यातून मिळालेल्या मोटारसायकलबाबत नारायणगाव पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 139/2025 भारतीय न्याय संहिता 303(2) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असल्याचं समजलंय. तरी सदर चोरीस गेलेली मोटारसायकल जप्त करण्यात आली असून सदर मोटारसायकलबाबत त्याच्याकडे विचारपूस केली असता मोटारसायकल त्यांनी चोरी केल्याचं कबूल केलं. सदर आरोपीची वैद्यकीय तपासणी करून पुढील कारवाईसाठी नारायणगाव पोलीस स्टेशनच्या ताब्यात दिले. सदरची कारवाई पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक संदीप गिलसो, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, सहाय्यक फौजदार दीपक साबळे, पोलीस हवालदार राजू मोमीन, पोलीस हवालदार संदीप वारे, पोलीस शिपाई अक्षय नवले यांनी केली. बातमी संकलन नितिन कांबळे, मुख्य संपादक, Aaj 24 तास, आळेफाटा.
नवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.